महाशिवरात्रीला अशी पूजा करा की इच्छा पूर्ण होईल. कल्पना करा, संपूर्ण रात्र शांत आहे, मंदिरात घंटानाद सुरू आहे आणि वातावरणात फक्त एकच मंत्र घुमतोय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हा महाशिवरात्री ही फक्त एक सण नाही, तर ती एक शक्ती, श्रद्धा आणि पॉझिटिव्ह ऊर्जेची रात्र आहे. महाशिवरात्री का खास आहे? ही रात्र भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. या दिवशी शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला. या दिवशी केलेली पूजा आयुष्यातील अडथळे दूर करते आणि मनाला शांती देते. तर चला तर मग पूजा कशी करावी हे सांगते. महाशिवरात्री ही भगवान शिवा यांच्यासाठी सर्वात मोठी रात्र मानली जाते. या दिवशी भक्त उपवास करतात, रात्रभर जागरण करतात आणि शिवलिंगाची पूजा करतात. पूजा कशी करावी? तर सकाळी लवकर उठून याची तयारी करावी. लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ पांढरे किंवा हलक्या रंगाचे कपडे घालावे, पूजास्थळ स्वच्छ करावे, शक्य असल्यास उपवास करावा, फलहार करावा. पूजेसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे पाणी, गंगाजल असेल तर उत्तम, दूध, बेलपत्र, तीन पाने एकत्र असलेले पान, फुले, भस्म, चंदन, धूप, अगरबत्ती, फळे आणि नैवेद्य. या आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेकसाठी सर्वप्रथम शिवलिंगावर पाणी अर्पण करावे, नंतर दूध अर्पण करावे, पुन्हा स्वच्छ पाणी घालावे, बेलपत्र अर्पण करावे, फुले, भस्म, चंदन लावावे. अभिषेक करताना मंत्र म्हणावा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. एकशे आठ वेळा जप केल्यास उत्तम. महाशिवरात्रीला चार वेळा म्हणजे प्रहर पूजा केली जाते. प्रत्येक प्रहरात अभिषेक आणि मंत्रजप करावा. शक्य असल्यास शिवपुराण मधील कथा वाचावी, भजन कीर्तन करावे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी आरती करून उपवास सोडावा. या पूजेचे महत्त्व असे की मनशांती आणि पॉझिटिव्ह ऊर्जा देते. या दिवशी केलेली पूजा शंभर पट जास्त फल देते. चला तर मग महाशिवरात्री निमित्त शिकारीची खरी गोष्ट सांगते. एकदा एक शिकारी जंगलात गेला. रात्र झाली, त्याला भूक लागली. तो झाडावर बसून शिकारीची वाट पाहत होता. त्याला माहीत नव्हतं त्या झाडाखाली शिवलिंग आहे. तो जागा राहण्यासाठी पानं तोडत होता आणि ती पानं खाली पडत होती. ती होती बेलपत्र आणि ती शिवलिंगावर पडत होती. संपूर्ण रात्र तो न कळत उपवास, जागरण आणि पूजा करत होता. सकाळी भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्याला मोक्ष दिला. यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? तर देवाला दिखावा नाही, तर मनापासूनची भक्ती हवी असते.
Mahashivratri का साजरी करतात? तर या दिवशी शिवपार्वती यांचा विवाह झाला. समुद्र मंथनातून विष पिलं, शिवानी तांडव केले, म्हणून ही रात्र शक्ती आणि भक्तीची रात्र मानली जाते. आपण काय करावे ह्यावे या दिवशी? तर या महाशिवरात्रीला वाईट सवयी सोडा, राग सोडा, चांगले विचार सुरू करा, आई वडिलांचा आदर करा, कारण शिव म्हणजेच परिवर्तन. जर तुम्हालाही तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर या महाशिवरात्रीला मनापासून ओम नमः शिवाय म्हणा. हर हर महादेव.
पिंडीवरी बेल वाहिला, पिंडीवरी बेल वाहिला, पिंडीवरी. शंकर बसले तप करण्याला, माता पार्वती संगे आरतीला. शंकर बसले तप करण्याला, माता पार्वती संगे आरतीला. कार्तिक स्वामी मोरावरती, कार्तिक स्वामी मोरावरती, गणेश उंदरावरी, बेल वाहिला पिंडीवरी, बेल वाहिला पिंडीवरी. कैलासीचा राणा शिव हरी, कैलासीचा राणा शिव हरी, बेल वाहिला पिंडीवरी, शिवहरी, बेल वाहिला पिंडीवरी.